या व्हिडिओमध्ये आपण hindusuccession ॲक्टनुसार विधवेचा तिच्या पुनर्विवाहानंतर पहिल्या पतीच्या प्रॉपर्टीवरती काय हक्क असतो ही माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, चला पाहूयात hindusuccession ॲक्ट नक्की काय म्हणतो. जेव्हा एखादा पुरुष, विवाहित पुरुष हा कोणतीही will declare न करता इंटेस्टेट डेथ होतो, त्यावेळी त्याचा मृत्यू होता क्षणीच त्याची जी सक्सेशन आहे त्याचा नोशनल शेअर त्या सक्सेशनमध्ये क्रिएट होतो आणि ते सक्सेशन ओपन झालं असं म्हणता येतात. म्हणजेच जेव्हा सक्सेशन ओपन होतं त्यावेळी जर ती पत्नी किंवा जर ती स्त्री त्या पुरुषाची विधवा असेल तर तिला क्लास वन लीगल हेअर म्हणून मिळणारा जो हक्क आहे तो हक्क तयार होतो व तो हक्क तिच्या पुनर्विवाहानंतर देखील अबाधित राहतो. या डायग्राममध्ये आता आपण पाहूयात की डब्ल्यू या महिलेचं एच वन या पुरुषाशी विवाह झालेला आहे आणि एच वन हा जो पुरुष आहे हा इंटेस्टेट म्हणजे कोणतीही will declare न करता डेथ झाला. हा जेव्हा डेथ झाला त्यावेळी डब्ल्यू ही महिला त्याची विधवा म्हणून ओळख पावली गेली आणि ही त्याची विधवा असल्यामुळे या एच वनचा क्लास वन लीगल हेअर या नात्याने तिला त्याच्या प्रॉपर्टीमध्ये हक्क मिळणार आहे. आता या एच वनची प्रॉपर्टी हिंदू युनायटेड हिंदू अनडिवायडेड फॅमिलीच्या प्रॉपर्टीमध्ये जरी येत असेल तरी याचा मृत्यू होता क्षणीच सक्सेशन ओपन झालं असं मानलं जातं आणि त्याचा जो नोशनल शेअर आहे त्या नोशनल शेअरवरती क्लास वन लीगल हेअर ह्या नात्याने त्याच्या पत्नीचा म्हणजे त्याच्या विधवेचा हक्क तयार होतो. आता तिने पुनर्विवाह जरी केला एच वन या पतीच्या मृत्यूनंतर तरी तिचा हक्क जो आहे तो अबाधित राहतो. आता आपण पुढे जाऊन पाहूयात की एच टू या पतीबरोबर तिचा विवाह जर झालेला असेल आणि एच टू देखील असाच इंटरेस्टेड डेथ झाला आणि त्यांनी कोणती विल जर करून ठेवलेली नसेल, त्याची देखील property H U F property असेल तरी देखील त्याची डेथ होता क्षणीच त्याचा जो नोशनल शेअर क्रिएट होईल त्या नोशनल शेअरमध्ये डब्ल्यू या महिलेचा म्हणजे त्याच्या विधवेचा हक्क तयार झालेला असतो. परंतु पुढे जाऊन डब्ल्यू या महिलेला जर एच वनपासून एखादा अपत्य झालेला असेल तर त्या अपत्याला को पार्शनरी म्हणून जे अधिकार प्राप्त होतात ते फक्त एच वनच्या प्रॉपर्टीवरच हक्क प्राप्त होतात. तसेच डब्ल्यू या महिलेला एच टूपासून डब्ल्यू एच टू हे जर अपत्य प्राप्त झालेलं असेल तर डब्ल्यू एच टू या अपत्याला देखील को पार्शनरी म्हणून एच टू या पुरुषाच्याच प्रॉपर्टीवरती को पार्शनरी राईट्स प्राप्त होत असतात. परंतु जर डब्ल्यूची हे दोन्ही शेअर घेऊन जी संपत्ती बनणार आहे आणि डब्ल्यूची जर इंटेस्टेड डेथ झाली तर मात्र डब्ल्यू एच वन आणि डब्ल्यू एच टू म्हणजे दोन्ही पतींपासून झालेल्या अपत्यांना डब्ल्यूच्या प्रॉपर्टीवरती मात्र को पार्शनरी समान हक्क प्राप्त होतील. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडक्यात hindusuccession ॲक्टनुसार विधवेचा तिच्या पहिल्या पतीच्या संपत्तीवर असणारा हक्क तसेच तिला पुनर्विवाहानंतर पहिल्या पतीच्या संपत्तीवर असणारा हक्क काय आहे याबद्दलची माहिती सांगितलेली आहे. तसेच तिला त्या दोन्ही विवाहांपासून जर अपत्यप्राप्ती झाली असेल तर त्या अपत्यांचे देखील कोणाच्या प्रॉपर्टीवरती कसे हक्क आहेत हे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.